डांगुर्णे येथील ग्रामसेवकाने सरपंचाच्या बनावट स्वाक्षऱ्या केला असल्याचा गंभीर आरोप डांगुर्णे सोंडले ग्रुप ग्रामपंचायतच्या सरपंच मंगला संजय पवार यांनी केला आहे. या प्रकरणाचे पुरावे देखील त्यांनी दिले असून याबाबत बनावट स्वाक्षऱ्यांची चौकशी करण्याची मागणी सरपंच महिलेने केली आहे. गेल्या तीन वर्षांपासून संबंधित ग्रामसेवक कुणालाही विश्वासात न घेता परस्पर सरपंचाचीच बनावट स्वाक्षरी करून मनमानी कारभार करत असल्याचा सरपंचांनी आरोप केला आहे. याबाबतचं निवेदन देखील सरपंच महिलेसह ग्रामस्थांनी जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांना दिले आहे. रमाई घरकुल योजनेच्या ठरावावर केलेल्या बनावट स्वाक्षरीमुळे सदरचा प्रकार समोर आला आहे. गेल्या तीन वर्षांपासून ग्रामपंचायतीच्या माध्यमातून किती कामे झाली, किती निधी आला, काय काम चालू आहे याबाबत विचारणा केली असता कुठलाच प्रतिसाद ग्रामसेवक देत नसल्याचा त्यांनी म्हटलं आहे. रमाई घरकुल योजनेच्या ठरावासंदर्भात बनावट स्वाक्षरीचा हा प्रकार समोर आला आहे. याच्या आधी किती वेळा सरपंचाच्या बनावट स्वाक्षऱ्या ग्रामसेवकांनी केल्या असतील असा प्रश्न देखील सरपंच महिलेसह तिच्या पतीने केला आहे. त्यामुळे या गंभीर प्रकरणाची चौकशी होऊन दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी सरपंच महिलेने केली आहे. याबाबत प्रशासन काय भूमिका घेणार याकडे लक्ष लागून आहे.
मी सरपंच सोनलं डांगोर ग्रुप
ग्रुप ग्रामपंचायत.
ग्रुप ग्रामपंचायत मंगलबाई संजय पवार.
नाव सांगा.
काही बी काम क- करस तो गरम स- स- सरपंच गरम शोकतो, आमले काही सांगत नाही. त्यांचा ना कारभार करस ते सांगा. तीन वर्ष जायचा राहिलो मी, वसुली कर, वसुली बी करत नाही तीन वर्षापासून. देशी ते पाहिजे तीन वर्ष पासून. मग ते मग त्यांनी कित- काय करा ना नाही करा ना ते बी मला काही सांगत नाही. खोटा ठहराव त्यांनी निकस खोली खालीच नाही ते मला सांगत नाही.
बोला.
रमाईपासून कितल्या खोल्या टाकण्यात काय टाकण्यात ते काही सांगत नाही मला. गरम शोक स्वतःनं त्यां त्यांनी सया ठहराव टाकीन मोक्या करस पैबारा मला नाही विचारताना पैबारा कारभार करस तो.
बोला.
डुप्लिकेट सया तो गरम शोकच करस ते माईन मा- मला काही सांगत
कोणाच्या सह्या?
नाही. ग- सरपंचाला सया तो करलेस गरम शोक बरोबर करस तो.
तुम्हाला सांगत नाही का मग तो?
मला सांगत नाही काहीच. काही बी चौशा जर वहिनी तर गरम शोकर जबाबदार तुम्ही लिहायला पाहिजे.
त्याच्याकडे सही डुप्लिकेट मारतो, शिक्का डुप्लिकेट आहे त्याच्याकडे.
हा डुप्लिकेट शिक्का पण आहे त्याच्याकडे. पैबारच कामे करतो. काही बी जर गे- घडणं गुणणं ते गरम शोक जबाबदार पाहिजे तेव्हा.
सरपंच त्यांचा पती ग्रामसेवक आमले काही व्यवहार विचार देत नाही. त्याला सांगू आपण अ, गाव आपलं कोणता ठराव येले, कोणता कामे येले ते सुद्धा आमले सांगत नाही. आणि पैबारा पैबारा कामे आहे करस तो मग त्या ट- कामे बी जर मागायला येऊ ते तो सांगस सांगसू नंतर जगसू नंतर अशा सांगस फक्त आमले.
आणि स सैना अधिकार बी पैबारा वापरसतो. आता आमले जवळ शिनकडाल करू म्हणून तवय ते रमायला ठरावता का म्हणून तवय आमले कल्ल कळ समजणं ते बाबा ते ठराव पैबारा यांनी सही करीस नाही, दुसरा शिक्का मारीस नाही आणि पैबारा ठराव जमा कर दिले तवय ते आमले माहिती पडणं ते याने पुढे याने कितला जमा करावी आणि काय करावी याले आमले अजून काहीच माहिती नाही.
तालुका.
आणि जे बी जर कारवाई होणे आमनावर त्या बट्टे कारवाई ग्रामसेवक नितीन ठाकूरवर करायला पाहिजे.
तीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते पंचवीस डिसेंबर एकोणीसशे एकोणनव्वद या कालावधीमध्ये धुळे जिल्हा परिषदेच्या लघुसिंचन विभागामध्ये बन बनावट धनादेशाद्वारे सत्तेचाळीस लाख रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी तब्बल सव्वीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. राज्यभर गाजत असलेल्या या खटल्याचा तब्बल तेहतीस वर्षानंतर निकाल लागला आहे. भास्कर वाघ आणि सखाराम वसावे या दोघांना विविध कलमान्वये दोषी ठरवत शिक्षा सुनावण्यात आली आहे. दरम्यान सव्वीस जणांविरुद्ध दाखल खटल्यातील सतरा संशयित मृत झाले असून यातील नऊ जण मृत पावले आहेत. जगन्नाथ पवार, अशोक पवार, गुलफाम शेख, रामदास रामजादे, कृष्णलाल शहा, शिवकुमार जोशी, रामचंद्र महाले यांना निर्दोष मुक्त करण्यात आले. तर भास्कर वाघ आणि सखाराम वसावे यांना विविध कलमान्वये शिक्षा सुनावण्यात आली आहे. यातील भास्कर वाघ याच्यावर तब्बल चौदा गुन्हे दाखल असून त्यापैकी चार खटल्यांचा निकाल न्यायप्रविष्ट आहे. दरम्यान दहा खटल्यांमध्ये एकत्रित एकशे तीस वर्षांची शिक्षा त्याला सुनावण्यात आल्याने तो एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून येरवडा कारागृहात जन्मठेपेची शिक्षा भोगत आहे. दरम्यान तब्बल तेहतीस वर्षानंतर धुळे जिल्हा परिषदेच्या लघुसिंचन विभागातील बनावट धनादेश घोटाळ्याचा निकाल लागल्याने राज्यभरात चर्चेचा विषय ठरत असलेला हा खटला अखेर मार्गी लागल्याने सर्वसामान्यांच्या न्यायव्यवस्थेवरील विश्वास पुन्हा एकदा दृढ झाला आहे.
या केसमध्ये, भास्कर वाघ केसमध्ये स्पेशल प्रॉसिक्युटर म्हणून कामकाज बघतो. भास्कर वाघाने एकोणीसशे नव्वद साली पंधरा लाख पंधरा कोटीचा अपहार केल्याच्या केसेस उघडकीस आल्या. त्यावेळेला सगळ्या सरकारी कर्मचाऱ्यांना वर आणि जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांवर, संबंधित लोकांवर जवळजवळ तीस ते पस्तीस खटले दाखल झाले. आत्तापर्यंत कोर्टामध्ये अठ्ठावीस खटल्यांचा निकाल लागलेला आहे आणि जवळजवळ तीस ते पस्तीस आरोपींना सक्त मजुरीची शिक्षा झाली. भास्कर वाघाला स्पेशली भास्कर वाघाला स्पेशली जवळजवळ सर्व गुन्ह्यांमध्ये वेगवेगळे कोर्टाने धरल्यामुळे एकशे एकोणतीस वर्षाची शिक्षा आतापर्यंत झाली आणि जवळजवळ अडतीस लाखाचा दंड त्याने भरलेला नाही. आणि संपूर्ण आरोपींचा जर विचार केला तर आत्तापर्यंत जवळजवळ पन्नास लाखाच्या जवळपास आरोपींनी दंडाची रक्कम भरलेली आहे कोर्टाने. आता अद्याप चार खटले प्रलंबित आहेत. त्याच्यामध्ये आता लवकरच नऊ एक्क्याण्णव म्हणून जो खटला आहे तो नऊ एक्क्याण्णवचा खटला पुढच्या महिन्यापासून कदाचित मेहरबान कोर्ट त्याची सुनावणी करेल आणि उरलेले चार खटल्यांचा या वर्षभरात निपटारा होण्याची अपेक्षित आहे. कोर्ट खूप चांगलं मिळालेलं आहे आता, त्याची न्यायालयाने बी मनावर धरलेलं आहे, त्यामुळे लवकरच निकाली होतील अशी अपेक्षा.
पापा खरात ग्रुप भीमजयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी विनोद गरुड तर उपाध्यक्षपदी दीपक गोयल यांची सर्वानुमते झालेल्या बैठकीत निवड करण्यात आली आहे. या निवडीनंतर त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. या बैठकीत सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील पापा खरात ग्रुपच्या वतीने भीमजयंती साजरा करण्यात येत आहे. यावर्षी देखील चौदा एप्रिल रोजी जुन्या महानगरपालिका चौकात सकाळच्या सुमारास अभिवादन तर सायंकाळच्या सुमारास मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले आहे. सर्व जाती धर्माचे लोक या भीमजयंती उत्सव समितीत सहभागी झाल्याने सर्व धर्म समभावाचा संदेश या निमित्ताने देण्यात आला आहे. या प्रसंगी पापा खरात ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष बबलू खरात, सामाजिक कार्यकर्ते मुकेश खरात, शंकर खरात, गोपाल चव्हाण, पंकज पाटील, विजय खरात, श्रावण खैरनार, बंडू गांगुर्डे, दिनेश आहिरे, बॉबिल नागमल, किरण खरात, राजू पाटील, किशोर माळी, दादू पाटील, संदीप खरात, रोहित पाटील, सचिन खरात यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तीस मार्च रोजी पापा खरात ग्रुप महानगरपालिका मित्रमंडळ यांच्या वतीने इथं सालाबादाप्रमाणे आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने मीटिंग घेण्यात आलेली होती. तर शंकर अण्णा खरात यांच्या मार्गदर्शनाखाली अध्यक्ष उपाध्यक्ष यांची निवड करण्यात आली. अध्यक्ष म्हणून विनोद आप्पा गरुड व उपाध्यक्ष म्हणून दीपक भाऊ गोयल यांची सर्वानुमते निवड करण्यात आलेली आहे. आणि ज्या सालाबादाप्रमाणे अठराव्या वर्षापासून इथून मिरवणूक निघत आहे, यावर्षी सुद्धा जल्लोषात व संयमाने मिरवणूक निघणार आहे. तरी सहकार्याची अपेक्षा सर्वांकडनं आहे.
खरात ग्रुपच्या माहिती वतीने या ठिकाणी अठरा वर्षापासून जो सालाबादाप्रमाणे जो जयंतीचा कार्यक्रम निघतो, या वर्षीसुद्धा कार्यक्रम जयंतीचा कार्यक्रम बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा कार्यक्रम माहिती का जोराने आणि जल्लोषाने होणार आहे. तर सदरची मिटिंग आज रोजी राणाप्रताप चौक राणा प्रताप चौकामध्ये मंदिरा या ठिकाणी झाली. त्या ठिकाणी आंबेडकर जयंतीचे अध्यक्ष विनोद अप्पा गरुड आणि उपाध्यक्ष दीपक गोयल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तरी यांचं सर्वानुमते मी अभिनंदन करतो आणि सर्वांनी एक दिलाने आणि मित्रपरिवाराने सगळ्यांनी सहकार्य करून ही जयंती जास्तीत जास्त प्रमाणात कशी चांगली होईल, कशी साजरी होईल, तर त्या पद्धतीने सगळ्यांना मी विनंती करतो, सगळ्यांनी सहकार्य करावं.
वर्तमानपत्रांसह इतर रद्दीने भरलेल्या घराला आग लागल्याची घटना गली नंबर पाच मधील दिलीप खिवसरा यांच्या घरात घडली आहे. या आगीमध्ये मोठ्या प्रमाणात रद्दी जळून खाक झाली आहे. दरम्यान अग्निशामक दलाच्या शर्थीच्या प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले आहे. मात्र तत्पूर्वी हजारो रुपयांचे रद्दीचे नुकसान झाल्याची माहिती दिलीप खिवसरा यांनी दिली आहे. दुपारच्या सुमारास अचानकपणे रद्दीच्या घरातून धूर निघत असल्याचे सामाजिक कार्यकर्ते कैलास मराठे यांच्या निदर्शनास आले. त्यांनी तात्काळ मनपाच्या अग्निशामक दलाला माहिती दिली. अग्निशामक दलाला माहिती मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत आगीवर नियंत्रण मिळवले. दरम्यान घडलेल्या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे.
मी शैलेश रनाळकर, पाचवा गल्लीत राहतो. आमच्या शेजारी अ, सर्कल न्यूजपेपरचं ऑफिस होतं, गोडाऊन होतं. तर आम्ही अनेक दिवसापासून त्याच्या मागे होतो की बाबा हे तुम्ही बंद करा, पण तो माणूस कोणाचं ऐकेना. तर आज दुपारी अचानक आग लागली शॉर्ट सर्किटमुळे आणि आमचं घर धोक्यात आलं. तो आमच्या घरात दहा जण होते आणि गल्लीतले लोक आणि शिवसेनेचे सगळे लोक धावून आले आणि त्यामुळे ती आग अ, आटोक्यात आली. आमची सगळ्या लोकांची मागणी आहे की याच्या विरुद्ध पोलीस कारवाई झाली पाहिजे आणि इथलं याचं गोडाऊन बंद झालं पाहिजे, ही आमची मागणी.
एकशे एकला फोन आला असता आस्ती आस्ती बँकच्या समोर या रद्दीला आग लागली असता अ, फायर ब्रिगेडच्या गाड्या व अ, म्हणजे फायर ब्रिगेडच्या तीन गाड्या व अधिकारी व कर्मचारी हे आग विझवत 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 आहे. बस. पेपरवाले यांच्या इथं आग लागली असता ही आग आग विझवण्याची आ, आटोक्यात प्रयत्न चालू आहेत आणि ती विझल्यानंतर आम्ही वेळेवर जाऊ आणि फायर ब्रिगेडच्या तीन गाड्या या अ, घटनास्थळी आल्या आहेत.
महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांना तिसऱ्यांदा लाखोच्या मताधिक्याने निवडून आणणारच असा निर्धार मेळाव्यात भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. डॉक्टर सुभाष भामरे यांना भाजपाच्या वतीने तिसऱ्यांदा उमेदवारी मिळाली आहे. त्यांना निवडून आणण्याकरिता धुळ्यात मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात धुळे शहर, धुळे ग्रामीण, दोंडाईचा, शिंदखेडा, मालेगाव, सटाणा, बागलाण येथील भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सर्वानुमते डॉक्टर सुभाष भामरे यांना निवडून आणण्याचा निर्धार करण्यात आला. याप्रसंगी पालकमंत्री गिरीश महाजन, खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार जयकुमार रावल, प्रदेश महामंत्री विजय चौधरी, माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, भाजपा विधानसभा शहर प्रमुख अनुप अग्रवाल यांच्यासह धुळे लोकसभा मतदारसंघातील भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मतदारसंघातून डॉक्टर भामरे यांना तिसऱ्यांदा तिकीट मिळालेलं आहे आणि पहिल्यांदा एक लाख तीस हजार, दुसऱ्यांदा दोन लाख तीस हजार आणि आता सगळ्यांनी संकल्प केला आहे की साडेतीन लाख पार, म्हणजे पुन्हा एक लाखाची भर, सव्वा लाखाची भर या मतामध्ये या ठिकाणी टाकायची आहे आणि बाबांना तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये या ठिकाणी मोठं मताधिक्य घेऊन आम्हाला या ठिकाणी पाठवायचं आहे. हा संकल्प सर्व मतदारांनी या ठिकाणी केलेला आहे. वातावरण अतिशय अनुकूल आहे. मोदीजीबद्दल विश्वास लोकांच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पक्षालाच मतदान करायचं, कमळाचंच बटन दाबायचं हा संकल्प सर्व मतदारांच्या ठिकाणी केला, विशेष करून तरुणांनी सुद्धा केलेला आहे. आणि म्हणून मला वाटतं की आता यावेळेला साडेतीन लाखाचा आकडा हा काही फार पार करणं हा काही फार कठीण होणार नाही आणि म्हणून मोठ्या मताधिक्याने पुन्हा बाबांना लोकसभेमध्ये आम्ही पाठवणार आहोत. आश्चर्य वाटेल, कारण तुमचे अंदाज अनेक असतात. कोणी म्हणतं चाळीस पार, आता कोणी कोणी बेचाळीस पार म्हणतंय, कोणी त्रेचाळीस पार म्हणतंय, पण तुम्हाला आश्चर्य वाटेल असा निकाल यावेळेला लागणार आहे. लोकांचा मी पुन्हा सांगेल, लोकांचा विश्वास मोदीजींवर आहे, लोकांचा विश्वास भारतीय जनता पक्षावर आहे आणि त्यामुळे आमचे मित्र पक्षाच्या जागा असतील किंवा भाजपच्या जागा असतील, या मिळून एक विक्रमी आकडा, म्हणजे गेल्या वेळेचे सगळे रेकॉर्ड तुटतील एवढा मोठा आकडा आमचा यावेळेला या ठिकाणी राहील.
भाऊ, यावेळेस अ, जे छगन भुजबळ
ठीक आहे ना, मग आता नेत्यांनी सांगितलं तर कोणाची तयारी आहे? प्रॉब्लेम काय, त्यांनी जर सांगितलं तर लढतील असं ते म्हटलेलं आहे. आता हा शेवटी निर्णय जो आहे जागा वाटपाचा हा पार्लमेंटरी बोर्डाचा आहे. तिथे एकनाथजी शिंदे आहेत, अजितदादा आहेत आणि देवेंद्रजी आहे, बावनकुळे साहेब आहेत आमचे, हे मिळून त्या ठिकाणी निर्णय करतात. पण शिक्कामोर्तब केंद्रामध्ये त्या ठिकाणी होतं. एक दोन जागेच्या बाबतीमध्ये आता आमचं बरोबर नव्वद पंच्याण्णव टक्के जागांचं वाटप व्यवस्थितपणे झालेलं आहे. एक दोन तीन जागेच्या बाबतीमध्ये थोडी ओढाताण त्या ठिकाणी आहे, चर्चा सुरू आहे. मला वाटतं आज उद्यामध्ये हाही प्रश्न निकाली निघेल आणि नंतर मग नाशिकची जागा कोणाची आहे, माढाची जागा कोणाची आहे, साताऱ्याची जागा कोणाची आहे, परभणीची जागा कोणाची आहे, हे सगळे प्रश्न मार्गी लागतात. तिथे परिस्थिती झाली वरती केंद्रामध्ये, तशीच परिस्थिती या महाविकास आघाडीची या ठिकाणी राज्यामध्ये होणार आहे. त्याच्यामध्ये निश्चित बिघाडी होणार आहे. आता अनेक पक्ष त्याच्यामधून सोडून चाललेले आहेत, जे पाच सात होते त्यातले दोन तीन निघून गेलेले आहेत. आता त्यापैकी सुद्धा मैत्रीपूर्ण लढत करू, अशी लढत करू ही भाषा ते वापरायला लागलेले आहेत. मला वाटतं कुठे एकमत त्यांच्यामध्ये नाही आहे. पण तो जागा आता किती येतील हा प्रश्न तर फार मोठाच आहे. कारण आम्ही तर विक्रमी मतांनी ज्यावेळेला निवडून येणार आहोत, विक्रमी खासदार आम्ही निवडून येणार आहोत. तो मला असं वाटतं की ते आता किती म्हणत असले तरी शेवटपर्यंत ते कशा पद्धतीने एकत्रित राहतील आणि राहिले तरी एकमेकाच्या सोबत मनापासून किती राहतील हाही म्हणजे
भाऊ, महायुतीच्या स्टार प्रचारकांची यादी, महायुतीची जी स्टार प्रचारकांची यादी आहे त्याच्यामध्ये पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांचं नाव आता शरद पवार गटानं आक्षेप घेतलेला आहे आणि ते निवडणूक आयोगाकडे गेलेले आहे.
तांत्रिक बाब आहे, त्यांनी ती निवडणूक आयोगापुढे मांडावी, त्यांनी सांगावं. शेवटी पंतप्रधान एका पक्षाचे प्रमुख आहेत, मुख्यमंत्री ते एका पक्षाचे आहेत, ते काही अपक्ष नाही आहे किंवा बाहेरून काही निवडून याची पद्धत आपल्यामध्ये नाही आहे. त्यामुळे निश्चित पंतप्रधान जर एवढ्या विक्रमी सभा घेत आहेत तर ते स्टार प्रचारक आहेतच.
धुळ्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आढावा बैठकीदरम्यान पक्षातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आल्याचे बघण्यास मिळाले. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील मंत्री अनिल पाटील यांच्या उपस्थितीत आज धुळ्यात झालेल्या कार्यक्रमातच हा अंतर्गत गटबाजीचा वाद उफाळून आल्याने मंत्री महोदयांसमोरच गटबाजी चव्हाट्यावर आले असल्याचे बघायला मिळाले. धुळे येथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मंत्री अनिल पाटील यांच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्त्यांची बैठक पार पार पडली. या बैठकीला मंत्री अनिल पाटील उपस्थित असताना भर कार्यक्रमात कार्यकर्त्यांनी त्यांच्यासमोरच कैफियत मांडत नाराजी व्यक्त केली. कुठल्याही कार्यक्रमासंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या धुळे शहर अध्यक्षांना कुठलीही कल्पना दिली जात नसल्याची खंत कार्यकर्त्यांनी मंत्री महोदयांसमोर व्यक्त केली. धुळ्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या सातत्याने होत असलेल्या कार्यक्रमासंदर्भात धुळे शहराध्यक्षांनाच विश्वासात घेतले जात नसल्यामुळे कार्यकर्ते प्रचंड नाराज झाले आहेत. त्यांनी मंत्री अनिल पाटील यांच्यासमोरच भर कार्यक्रमात कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला. यामुळे धुळ्यात पक्षातील अंतर्गत गटबाजी पुन्हा चव्हाट्यावर आल्याचे बघायला मिळाले. त्यामुळे आता ऐन लोकसभा निवडणुकीपूर्वीच अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षामधील हा गोंधळ वरिष्ठांची डोकेदुखी ठरते की काय, अशी चर्चा कार्यक्रमाच्या ठिकाणी सुरू होती.
समोर थेट अ, कार्यकर्ते तुम्हाला तक्रारी करायला आले, हे नेहमी.
नाही नाही कार्यकर्त्यांच्या भावना या प्रामुख्याने ह्या होत्या की या मतदारसंघामध्ये जे काही विद्यमान उमेदवार असतील ते भविष्यामध्ये खासदार होतील, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुद्धा विश्वासात घेतलं पाहिजे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला विश्वासात घेऊनच महायुतीच्या प्रत्येक घटकाला सुद्धा त्यांनी विश्वासात घेतलं पाहिजे, ही प्रामुख्याने प्रत्येक कार्यकर्त्याची अपेक्षा होती. येणाऱ्या काळामध्ये आमच्या ज्या निवडणुका येतील त्यामध्ये जो कोण निवडून येणारा खासदार असेल त्या खासदाराने आमच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आम्हाला छोट्या निवडणुका जर का असतील, विधानसभेच्या असतील किंवा नगरपालिकेच्या असतील, महापालिकेच्या असतील, जिल्हा परिषदेच्या असतील, त्या सर्व निवडणुकींमध्ये महायुती म्हणून त्यांनी त्या ठिकाणी आमच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आमच्या पक्षामध्ये आज जी काही या ठिकाणी चर्चा झाली त्या चर्चेमध्ये काही पदाधिकाऱ्यांना असा एक गैरसमज झाला की ही शहराची मीटिंग होती तर आम्हाला त्या ठिकाणी बोलवलं का गेलं नाही, तर शहराची मीटिंग ही वेगळी होणार आहे आणि ग्रामीणची मीटिंग आज या ठिकाणी पार पाडलेली आहे.
स्वर्गीय चंद्रकांत काशीनाथ केले उर्फ केले काका यांना जयंतीनिमित्त सहृदय अभिवादन. श्रद्धा वनत, C K Corp, Shubh Homes, Shriram Ved Vidyalaya, Unnati Mitra Mandal, Vimal Developers, Vishal Sagar Home and Product Limited, Shriram Nagari Sahakari Patsanstha मर्यादित Dhule, Doctor J K Wani Junior College Science and Commerce, Chandrakant Kele Medical Foundation, Vishal Xerox and Stationery, Shravani Enterprises, G K Group व परिवार, श्रीराम ट्रेडर्स, आई एकविरा माता मंदिर ट्रस्ट व समस्त ग्रामस्थ आंबोडे व केले कुटुंब व मित्र परिवार धुळे.
पुनश्च एकदा स्वर्गीय चंद्रकांत काशीनाथ केले उर्फ केले काका यांना जयंतीनिमित्त सहृदय अभिवादन.